नमस्कार, सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्वात प्रथम सर्वांना दसऱ्याच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. तर उद्या आहे दसरा, दसऱ्यानिमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तर आज आपण 50 महत्त्वाच्या टिप्स बघणार आहोत. तर लहान मुलांच्या नाकातून पाणी वाहणे हे बहुतेक वेळा सर्दी, ॲलर्जी, हवामान बदल, धूळ, धूर किंवा मग व्हायरल इन्फेक्शनमुळे होते. काळजी करण्यासारखे फार नसते, पण जास्त त्रास होत असेल तर काही घरगुती उपाय उपयोगी ठरतात. उपाययोजना: स्टीम वाफ घेणे. गरम पाण्याची वाफ थोडा वेळ म्हणजेच 5 ते 7 मिनिटं घ्यावी. नाक मोकळे होऊन श्वास घेणे सोपे होते. Tip number 2, saline nasal drops. डॉक्टरच्या सल्ल्याने साधे सेलाईन ड्रॉप्स नाकामध्ये टाकल्यास नाक स्वच्छ राहते. गरम पाणी किंवा मग सूप, दूध, गरम द्रव पदार्थ दिल्यास श्वसन मार्गामध्ये अडथळा कमी होतो. टीप नंबर 4, ॲलर्जीपासून बचाव. धूळ, धूर, परफ्यूम किंवा मग पाळीव प्राण्यांच्या केसांपासून मुलांना दूर ठेवावे. टीप नंबर 5, गरम कपडे थंडीपासून संरक्षण द्या. विशेषतः डोके, कान, पाय झाकलेले ठेवावेत. टीप नंबर 6, आहारामध्ये आलं, हळद, मध घ्या. वय 1 वर्षापेक्षा मोठ्या मुलांना कोमट दुधामध्ये हळद किंवा मध द्यावा. रोगप्रतिकारशक्ती वाढते.
टीप नंबर 7, विश्रांती पुरेशी घ्या. झोप आणि आराम दिल्यास शरीर लवकर बरे होते. कधी कधी डॉक्टरांना दाखवावे. खूप जास्तच त्रास झाला तर डॉक्टरांना दाखवावे. ताप सतत येत असेल तर, नाकातून पाणी खूप हिरवे, पिवळे आणि जास्त दिवस चालू असेल तर, श्वास घेण्यामध्ये त्रास होत असेल तर डॉक्टरांना दाखवावे. मूल खूप अशक्त, अस्वस्थ वाटत असेल तर. डोळ्याखाली काळी वर्तुळे आल्यास काय उपाययोजना करावी ते बघूया. काळी वर्तुळे म्हणजेच डार्क सर्कल्स येण्याची कारणं अनेक असू शकतात. झोपेची कमतरता, ताणतणाव, पाणी कमी पिणे, आहारामध्ये कमतरता, सतत स्क्रीनसमोर बसणे, ॲलर्जी किंवा मग वंश परंपरागत कारणे. त्यासाठी काही सोपे उपाय सांगते. तर आपण आज घरगुती उपाय बघूया. थंड काकडीचे स्लायसेस रोज 10 ते 15 मिनिट डोळ्यांवर ठेवल्यास सूज आणि काळसरपणा कमी होतो. टीप नंबर 2, बटाट्याचा रस कापसामध्ये बुडवून डोळ्याखाली ठेवला तर हळूहळू काळी वर्तुळे कमी होतात. टीप नंबर 3, थंड दुधाचे कॉटन पॅड्स 10 मिनिटं ठेवले की डोळ्यांना आराम मिळतो.
कोरफड जेल रात्री झोपण्याआधी हलक्या हाताने डोळ्याखाली मसाज केल्यास त्वचा मऊ राहते. टिप नंबर 5, चहा पिशवी, टी बॅग्स. वापरलेली green tea, black tea bags थंड करून डोळ्यावर ठेवल्यास फायदा होतो. जीवनशैलीतील बदल. योग्य झोप. दररोज 7 ते 8 तास झोप आवश्यक आहे. पाणी पुरेसे प्या. दिवसाला किमान 7 ते 8 ग्लास पाणी अवश्य प्या. आहारामध्ये व्हिटॅमिन सी, व्हिटॅमिन ई, लोह, आयरन आणि प्रोटीनयुक्त आहार घ्या. फळं, भाज्या, सुकामेवा. सुकामेव्यामध्ये लहान मुलांना विशेषतः बदाम आणि अक्रोड अवश्य द्या. स्क्रीन टाईम कमी करा. मोबाईल, लॅपटॉप वापरताना 20 मिनिटांनी थोडी विश्रांती घ्या. ताणतणाव कमी करण्याचा प्रयत्न करा. योगा, ध्यान, श्वसनक्रिया उपयोगी पडतात. तरीही जर काळी वर्तुळे सतत वाढत असतील तर खूप गडद होत असतील किंवा मग सूजही येत असेल तर एकदा डॉक्टर आणि त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला नक्की घ्या. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद. अशाच प्रकारे नेहमी सहकार्य करा. वरील टिप्स आणि माहिती तुम्हाला आवडली असेल, उपयोगाची वाटली असेल तर कमेंट करून नक्की सांगा, लाईक करा आणि तुमच्या कुटुंबासोबत, मित्रपरिवारांसोबत सुद्धा शेअरसुद्धा करा. आणि वरील माहितींमधून सर्वात जास्त माहिती कोणती आवडली ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. सबस्क्राईब नसेल केलं तर अशाच छान छान टिप्स बघण्याकरिता आणि नवनवीन रेसिपी बघण्याकरिता super food hacks by Manisha या चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. सोबतच साईडला बेल आयकन असते, ती सुद्धा प्रेस करा.
म्हणजे माझ्या नवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहणार. Thanks for watching my video. Please like, share, comment and subscribe my channel for watching more videos. Super Food Hacks by Manisha.